नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते vimarsh with विशालमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सकाळी TV उघडला आणि काँग्रेसचे नेते माननीय नितीनजी राऊत यांची एक स्टेटमेंट माझ्या कानावरती आली. अतिशय वेदना झाल्या ती स्टेटमेंट ऐकताना, परंतु ज्या पक्षाची पार्श्वभूमी जर तशी असेल त्या पक्षाकडून आणखीन काय अपेक्षा करणार? हो विषय आहे. जेव्हा काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष पदाचा मुद्दा पत्रकारांनी नितीनजी राऊत यांच्या समोर मांडला आणि त्यांनी सांगितलं की ते स्वतः या महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाचे प्रदेशाध्यक्ष बनू इच्छितात, पण शेवटी निर्णय हा हायकमांडचा आहे. त्यांना नंतर विचारलं की कशा प्रकारचा प्रदेशाध्यक्ष त्यांना अपेक्षित आहे, तर त्यांनी सांगितलं प्रदेशाध्यक्ष हा आक्रमक असावा. त्यानंतर तुम्ही बनू इच्छिता का या प्रश्नाच्या उत्तराला त्यांनी जी घाण केली आणि ते मला फार वाईट वाटलं, ते तुमच्यासमोर मुद्दावर मांडतोय. राहुल गांधी परदेशामध्ये आम्ही आरक्षण संपवणार अशी भाषा करतात आणि भारतात आल्यानंतर असं म्हणतात की 90% हा समाज बॅकवर्ड आहे, त्यामुळे आरक्षणाची मर्यादा ही 50%च्या पुढे नेणार आहे. अशामध्ये जेव्हा जातीपातीचं राजकारण संपवण्याची भूमिका आणि भाषा प्रत्येक वेळी नरेंद्र मोदी आणि भाजप सरकार घेत असताना काँग्रेस मात्र त्याला कायम अपवाद राहिलाय. म्हणजे बोलायचा तोंडातून वेदांत, पण प्रत्यक्ष वेगळी भूमिका घ्यायची ही काँग्रेसची पहिल्यापासून संस्कृती राहिलेली आहे. आणि त्यातच नितीन राऊत यांनी असं म्हटलं की कदाचित मला अध्यक्ष करतील की नाही प्रश्नचिन्ह आहे, कारण त्यांनी जे कारण दिलं ते फार महत्त्वाचं आहे आणि ते काँग्रेसमध्ये किती जातीपातीची विष खोलवर गेलेली आहे, त्यामुळे त्यांचा सत्यानाश झालेला आहे याचं उत्तम उदाहरण आहे. त्यांनी सांगितलं की मुंबई प्रदेशच्या अध्यक्षा या बौद्ध समाजाकडून आहेत, त्या खासदार आहेत. नंतर त्यांनी सांगितलं मुंबईचा युवक अध्यक्ष हा बौद्ध समाजाचा आहे आणि त्यामुळे त्यांना कदाचित असं वाटलं की ते स्वतः त्या समाजाचे असल्यामुळे ते करतील की नाही माहीत नाही. मला वाटतं एखाद्या मोठ्या पक्षाचा जर प्रदेशाध्यक्ष या जातीपातीच्या चौकटीमध्ये जर काँग्रेस निवडत असेल तर कसं भलं होणार? म्हणजे प्रदेशाध्यक्ष कोण असावा तर त्यामध्ये क्वालिटीज असाव्या हे म्हणणं ठीक आहे, पण मी अमुक जातीचा म्हणून मला काँग्रेस पक्ष करणार नाही, कारण की त्यांनी ऑलरेडी मुंबई दोन अध्यक्ष हे त्या समाजाचे दिलेले आहेत.
प्रदेशाध्यक्ष बघताना समाज न बघता, प्रदेशाध्यक्ष बघताना क्वालिटी बघितली पाहिजे आणि जर खरंच क्वालिटी असेल तर त्याला ती जबाबदारी दिली पाहिजे. पण दुर्दैवानं काँग्रेस हे जातीपातीचं कायम राजकारण करत आलेलं आहे. याचं उत्तम उदाहरण नितीन राऊत यांनी स्वतःच्या तोंडातूनच दिलं. त्यामुळे हातच्या काकणाला आरसा कशाला. नितीनजी राऊत, तुमचं हे स्टेटमेंट कायम घातक आहे आणि काँग्रेसलाही घातक ठरणार आहे. कारण की काँग्रेस जर अध्यक्ष निवडीसाठी किंवा फलाना फलाना निवडीसाठी जर कास्ट क्रायटेरिया वापरत असेल तर ते अतिशय निंदनीय आहे, अस्वीकार्य आहे. मला वाटतं या गोष्टीचा आपण निषेध केला पाहिजे, कारण की आपण आता जातीपातीच्या वरती विचार करण्याची सवय लागणारे आपण सगळा समाज असताना संविधानाने आपल्याला सांगितलंय कास्टिझम चालणार नाही, आता आपले व्यवहार हे रोटी बेटीवरती आले पाहिजेत. असं असतानाही काँग्रेस जर अशी भूमिका ठेवत असेल किंवा काँग्रेसचे हायकमांड अशी भूमिका ठेवत असेल तर ती खरी निंदनीय आहे, जातीपातीला पोषक आहे आणि या भारतीय समाजाला मारक आहे. त्यामुळे मुळात असं वाटतं की या जातीपातीचं विष जर त्यांच्या काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष निवडीवरून होणार असेल तर मला वाटतं काँग्रेस खऱ्या अर्थानं जातीपातीसाठी जबाबदार आहे. ते स्टेटमेंट ऐकल्यानं वाईट वाटलं, ती भूमिका स्पष्ट करावी यासाठी तुमच्या समोर आलोय. धन्यवाद.